नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Farmsons Agri Solution company प्रतिनिधी दिनेश आरू. आज आपण आलेलो आहे धाराशिव जिल्ह्यातील तेर या गावामध्ये. या दादांना आपण पपईसाठी Bioloam आणि ड्रिप आपल्या कंपनीचं वापरण्यासाठी दिले होते. त्याचे रिझल्ट कसे आले आपण आज त्यांच्या तोंडून ऐकू.
नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश संजय खरात, मुक्काम पोस्ट तेर, तालुका जिल्हा धाराशिव. आपली 13 ठिकाणी 2 एकर पपईची बाग आहे आणि आपल्या बागेला आज 9-9.5 महिने कंप्लीट होत आहे. 17 नोव्हेंबरची आपली लागवड आहे. 1-2 तोडे आपल्या बागेचे झालेले आहेत. प्रामुख्याने आपल्या बागेमध्ये म्हणजे सुरुवातीला मुळी न चालण्याची समस्या ही मोठ्या प्रमाणावर मला दिसत होती. आरू साहेबांनी आपल्याला Bioloam, ज्याच्यामध्ये की ह्युमिक ॲसिड, फुलविक ॲसिड आणि अमिनो ॲसिडचं मिक्सचर असणार आणि सेंद्रिय कर्ब असणारं त्यांच्या फार्मसन कंपनीचं प्रोडक्ट आपल्याला दिलं. हे वापरल्याच्या नंतर मुळी चांगल्या रीतीने चालायला लागली आणि जमिनीलाही भुसभुशीतपणा चांगल्या प्रकारे आला. जशी मुळी चालत नव्हती त्याचप्रमाणे आपल्या बागेमध्ये सेटिंग आणि साईज ही होत नव्हती. ही एक मोठी अडचण आपल्या बागेमध्ये जाणवत होती. त्याच्यासाठी मी 2 ते 3 कंपन्याचे औषधं वापरून पाहिले होते, पण म्हणावे असे रिझल्ट मला जाणवत नव्हते. लय झालं 1 ते 1.5 किलोपर्यंत पपईची साईज जात होती. पण ड्रिप के Bioloam दिल्याच्या नंतर 4 ते 5 दिवसांनी मी वापरले होते. त्याच्यानंतर 2 ते 2.5 किलोपर्यंत प्रत्येक फळाची साईज जायला लागली आणि खूप असे चांगल्या प्रकारे रिझल्ट या दोन्ही प्रोडक्टचे आहेत. सर्व शेतकऱ्यांनी वापरून पाहावे हे असे माझे वैयक्तिक मत आहे.